2024 या संपूर्ण वर्षात सतत सुरू असलेल्या ऑर्डर्समधून बाहेर पडणं आता अवघड होऊ लागलं आहे. मे नंतर जून महिन्यात पण सुरुवातीपासूनच ऑर्डर सुरू आहेत. त्यात आम्ही 100% देण्याचा प्रयत्न करतोय, पण तरीही अजून प्री बुकिंग ऑर्डरची पूर्तता करणं सुरूच आहे. यावरून एक मात्र नक्की कळलं की आपण टाकलेलं पाऊल हे योग्य वळणावर आहे. ज्याची समाजाला गरज आहे तेच आपण देत आहोत आणि भविष्यात याला खूप मोठा स्कोप आहे. म्हणूनच सगळी दुनियादारी सोडून लावून धरलंय. व्यवसाय आपल्याला हे शिकवतो की लाख संकटं येतील पण तू धीर सोडू नको. एक दिवस फक्त तुझाच असेल तेव्हा जमिनीवरील पाय सोडू नको. आणि त्यामुळेच गेल्या वर्षभरात संपूर्ण महाराष्ट्रात आम्ही पोहोचलो आहे, पण त्या यशात वाहून न जाता येणारी प्रत्येक ऑर्डर स्वीकारत दिवसाचे 15 तास दोघेही पूर्णपणे देत आहोत. यामध्ये काही वेळा तुम्हाला वेळ देता येत नाही आहे आणि त्यामुळेच खास तुमच्यासाठी आपण प्रशिक्षण कार्यशाळा घेतोय आणि जून महिन्यात ही प्रशिक्षण शाळा आपण 16 जून या तारखेला आयोजित करणार आहोत. तर मंडळी, तुम्हाला व्यावसायिक दृष्टिकोनातून यामध्ये उतरायचं असेल आणि गांडूळ खत निर्मितीपासून विक्री व्यवस्थापनेसाठी.